करावंच लागतं.
ते सांगितलं.
ऐका ना, ऐका, ऐका, थोडंसं कसं आहे माहिती पीएम हे
पण आता पीएमचे आम्हाला सांगितलं.
बरं सर, सर मी काय म्हणतोय,
कंपल्सरी करावंच लागतं.
बॉडी तिथं राहिला पहिले सांगितलं होतं त्यांनी आम्हाला.
पीएम झालेला आहे ना सर, पीएम झालेला आहे, प- गुन्हा दाखल करा.
बॉडी बॉडी ऐक पंचनामा करून बॉडी इथं राहणार आहे, बॉडी हॉस्पिटलमध्ये राहणार आहे.
सर मी असं म्हणतो बरं झालं ते झालं.
मग इथंच ठेवली ना, बरोबर आहे ना?
नाही ना, त्या हॉस्पिटलमध्ये राहणार आहे. पहिले आधी हे सांगितलं त्यांनी.
हो बरोबर झालं तर झालं, पण मग ते
नाही नाही नाही, ऐका ऐका, त्या
नाही हो
कारवाई दोषी
हॉस्पिटलमध्ये
साहेब,
साहेब आमची फसवणूक झाली तिथं.
पंचनामा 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 पीएम हे सरकारी दवाखान्यातच होत असतो.
थांबा थांबा रे भाऊ, हे थांब. सर माझं काय म्हणणं आहे सर,
तुम्ही कुणाला विचारा.
मग त्यांनी सांगितलं नाही ना.
नाही रे हो.
हा
त्यांनी काय सांगितलं आम्हाला रात्री
बाजूला राहू द्या बाजूला.
हा
की तू आम्ही इथं पंचनामा करतो,
अरे ती प्रोसिजर केली तर केली, पण दोषींवर कारवाई करा.
सर
सकाळपर्यंत बॉडी इथंच राहणार.
आमच्याकडे
बरं पीएम झालं ना, मग आता गुन्हा दाखल करा.
हा, ऐका, हे बघा, ऐका ना, हा पीएम झालंय आता त्याच्यानंतर तुम्ही तुम्ही ऐका, तुम्ही स्टेटमेंट द्या, स्टेटमेंट आपण रेकॉर्ड करू आणि आपण कायदेशीर कारवाई करू.
हो हा, तुम्ही आता गुन्हा दाखल. हा,
नाही, डायरेक्ट
हा, डायरेक्ट गुन्हा वगैरे तुम्ही जे म्हणताय ना त्या गोष्टी ना प्रोसेसमध्ये नाही बसत, ते नाही होत तसं ते. आलं का लक्षात?
मग आम्ही तिथं जोपर्यंत आम्ही बॉडीच घेत नाही
त्या पहिले हा माणूस मेला तरी प्रोसेस बसत नाही म्हणता तुम्ही.
तोपर्यंत आम्ही
हा
चला चला दादा रे,
हा, घे- घेतो ना, रेकॉर्डिंग घेऊ ना आपण. रेकॉर्डिंग घेऊ.
बॉडी
नाही, नाही, ऐका, हे बघा, हे बघा, उगं तुम्ही थोडं जरा समजदार लोकांचं ऐका.
सर मग तुम्ही गुन्हा दाखल का करत नाही?
चला
गुन्हा दाखल करायला पाहिजे ना,
अहो ते सांगतो ना,
चाल, काढून काढून
गुन्हा दाखल करायला पाहिजे ना.
हा, करा तुम्ही तुमची प्रोसिजर, आम्ही बी तोपर्यंत बसतो.
बॉडी जर इथं सोडून बी गेली साहेब तरी आम्ही घेऊन जाणार नाही.
चालते करणार तर
घेऊच ना ते रेकॉर्ड सगळं घेणार ना, काय होणार नाही.
मग बॉडी इथं सोडून बी गेली तरी आम्ही घेऊन जाणार नाही. जोपर्यंत तुम्ही गुन्हा दाखल करत नाही ना तोपर्यंत आम्ही इथून बॉडी घेऊन जाणार नाही सर.
आमचे बी आठ आहे सर, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तुमची प्रोसिजर जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तिथंच बसतो, आमची बॉडी इथंच राहील.
म्हणजे म्हणजे तुम्ही आम्हाला उलट पलट काहीतरी उलट सुलट सांगून वाटे लावताय सर.
थोडा वेळ शांत बसा.
न्याय करणार आहे आता, अन्याय करतस त्या
हे अन्याय होतोय साहेब आमच्यावर.
न्याय साहेब,
मग
अन्याय होई
तुम्ही जर आम्हाला न्याय देणार नाही तर आम्ही न्याय मागायला सर सर आम्ही जर तुम्ही जर आम्हाला न्याय देणार नाही तर आम्ही न्याय मागायला कोणाकडे जायचं सर?
आम्ही तुम्हाला न्याय देण्यासाठी साहेब. नाही नाही, कुठं न्याय मिळतोय साहेब आम्हाला? आमच्या आमच्या आमचा माणूस गेलाय साहेब, कुठं न्याय मिळतोय आम्हाला सांगा
म्हणजे आमचं कोणी नाही सर इथं,
सगळ्या गोष्टी प्रोसेसनुसार करावं लागतील ना.
बरं का तुम्ही. आम्ही तुमच्या भरोश्यावर साहेब इथपर्यंत हे करतोय.
म्हणजे आमचं इथं कोणी नाही ना, आम्ही तुमच्या भरोश्यावर इथपर्यंत आलेलो आहे.
बरोबर आहे, मग प्रोसेस बरोबर आहे, प्रोसेसनुसार करावं लागतील ना गोष्टी.
पोलीस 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 आता आम्ही पोलीस आम्हाला जर पोलीसच सपोर्ट करत
मग कोशिश झाली ना साहेब, ही कोशिश झाली ना, कोशिश झाली ना.
काय कमाल यार, पण या पहिली घटना बघतो मी. आम्ही आमचे आम्ही बी चोपडा तालुक्याला बघितलं सर, अशा घटना होतात लगेच एफ I R झालेली
नाही तर तुम्हाला कोणाचा तरी फोन आला असेल म्हणून तुम्ही असं करताय आम्हाला.
साहेबांचा फोन असेल ना, साहेबांनी सांगितलं
हा, शिवसाहेबांचाच फोन असेल तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला असं करताय. कोशिश करावं लागेल, कोशिश करावं लागेल. कुठली कोशिश करावं लागेल तुम्हाला अजून परत?
आम्ही गरीब लोक आहेत सर,
आमचा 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 भावाचा मुलगा गेला, ते कोशिश तुम्ही ते कोशिशला तुम्ही काही लक्ष ठेवत नाही सर.
आम्ही गरीब लोक आहे सर, आम्ही इथं पाचशे किलोमीटर आमचे कोण नाही इथं, आम्ही तुमच्या भरोश्यावर आलोय साहेब इथं.
साहेब, तुझं काय म्हणणं आहे तसं?
वाटत असेल ना तुम्ही बरं का, तुम्ही तुम्ही तुमच्या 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 नातेवाईक ऐका ना, तुमच्या नातेवाईकापैकी कोणी पोलीस ऑफिसर असेल ना, पी एस आय किंवा
नाही सर, चुकीचं आम्ही तुम्हाला चुकी आम्हाला जर चुकीचं वाटलं असतं तर आम्ही तुमच्याकडे आलो आलो नसतो.
अरे आमचे हाय खूप आहेत, पण
कॉन्स्टेबल त्यांना विचारा ना फोन करून. आम्ही आम्ही चुकीचं बोलतो का हे विचारा एकदा.
आम्ही वकील आम्ही वकिलाची सल्ले घेत नाही ना, वकिलाची सल्ला नाही करतोय ना आम्ही.
एकदा ऐका ना, ऐका,
गुन्हा गुन्हा करता येतो बुवा,
सर तुम्ही जर आमचा गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही कोर्टात गुन्हा
पोलीस पोलीस डिपार्टमेंटमध्ये कोणी अधिकारी आहे ना तुमच्या नातेवाईकापैकी?
गुन्हा करता येतो बुवा.
दाखल करू, कोर्टात गुन्हा दाखल करू.
हा
तुम्ही जर नाही आमचा गुन्हा दाखल केला आम्ही
हा बस, तुम्ही नाही केला तर कोर्टात रो करू आम्ही काय,
चालेल ना, काय बरं
कोर्टात गुन्हा दाखल करू,
पण तोपर्यंत आम्ही बॉडी हातात ताब्यात घेणार नाही.
का,
तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
बेडक आंदोलन करा बरोबर आहे आता.
पोलीस स्टेशन मध्ये त्याला ठीक आहे आंदोलन.
पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन
रस्ता नाही, रस्ता बंद.
आमच्या आम्हाला मध्ये टाका जेलमध्ये.
हा, नाही तर आम्हाला मध्ये टाका. काय आमच्या माणूस गेला.
आणि आम्हाला न्याय मिळत नाही तर मग
आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन प्रेत संमतीत आंदोलन करू आता.
तिथं रस्त्यावर बसू आम्ही, रस्ता बंद करू, तिथं रस्त्यावर आंदोलन करू आम्ही. काय आम्हाला न्याय मिळत नाही तर.
स्पष्ट आहे यार, सर समोर दिसतोय.
पोलिसांवर दबदबा दिसतोय मला.
ते बोललेले आहेत फोनवर.
येताय नेमकं काय नेमकं प्रकार आहे तो सांग, काय झालं नेमकं?
एक तर अ, आम्हाला न विचारता बॉडी इकडे आणली, न विचारता पोस्टमॉर्टम केले आणि आता म्हणता की आम्ही गुन्हा, आम्ही म्हणतो गुन्हा दाखल करा, ते पण करत नाहीये.
नेमकं झालंय काय?
पप्पा अ, म्हणजे डेप्युटी सीईओ अधिकाऱ्यांच्या तणावामुळे पप्पांना आत्महत्या केली आहे.
कोण कोण आहेत ते, त्यांची नावं सांगते.
अ, विस्तार अधिकारी अ, द- अक्षय शिंदे आणि डेप्युटी सीईओ सूर्यकांत भुजबळ यांच्यामुळं आम्ही म्हणतोय तक्रार दाखल करा करा, पण ते करत पण नाहीये.
मग तुमचा आता काय पवित्रा काय असणार?
आ- आमचं तर आम- आमचं तर एकच म्हणणं की एफ I R दाखल करा, फक्त एवढंच म्हणणं आहे आमचं, बस दुसरं काहीच नाही. नाही नाही दाखल केलं तर आम्ही बॉडी पण घेणार नाही ताब्यात.
हा, तिथं आंदोलनला
तिथं आंदोलन बसू आम्ही पोलीस स्टेशन समोर.